Audio Jungle.
Belhe येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी आमदार शरददादा सोनवणे, जिल्हा परिषदेच्या उमेदवार स्मिताताई पंकज कनसे व त्यांच्या समवेत आलेले कार्यकर्ते यांनी बेल्हे येथील चिंचोला औटीमळा या रस्त्याच्या भूमिपूजनाचा प्रारंभ आज उपस्थित नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. बेल्हे येथील दत्तनगरकडे जाणारा रोड व चिंचोला औटीमळ्याकडे जाणारा रोड या ठिकाणी हे भूमिपूजन करण्यात आले.
मला पंकजने त्याविषयी पण एकदा आम्ही सहज रस्त्याची चर्चा करत होतो, तेव्हा मला त्याने सांगितलं की आपल्याकडे हा आवटीमळ्याचा जो रस्ता आहे त्याचा जो पॅच आहे तो आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटचाच केला पाहिजे, कारण डांबरी रस्ता केला शिवाय दादा तो 6 महिन्यामध्ये खसतो, बरोबर ना पोपटराव? तर माझी अशी भूमिका आहे तिथे विष्णू दादा, म्हणजे मी आपल्याला सांगतो साहेब, तुम्ही आज सगळे मंडळी, मी 100% हा जो सगळा पॅच आहे तो 1,00,000% सिमेंट कॉन्क्रीटचाच करणार की जेणेकरून पुन्हा रस्त्याची अडचण राहणार नाही. त्यामुळे विष्णू दादा हा आपला शब्द आहे, चिंता करू नका, कारण माझं कामच ते आहे की जे अनेक वर्ष वंचित राहिलेली लोक आहेत विकासापासून, ज्या लोकांना खरं तर रस्त्याचे खूप त्यांच्या आई वडिलांना, कुटुंबाला, गरोदर पत्नीला, शाळेत जाणाऱ्या मुलांना जो आजपर्यंत आम्ही त्रास पाहत आलेलो इतक्या वर्ष, मधल्या 5 वर्षाचा काळ खरं तर माझा विकासापासून मी वंचित राहिलो, त्यामुळे फार मोठ्या पद्धतीने गॅप पडला. परंतु आता सलगची पुढची जी वर्ष आहे त्याच्यामध्ये अतिशय मायक्रो प्लॅन करून वाड्या वस्त्यांच्या रस्त्याला प्राधान्य देणं, कारण मी बाहेरचे मोठे रस्ते पूर्ण केलेले, तुम्हाला माहिती आहे बेल्ला जेजुरी आपण पूर्ण केला, आता आळकुटीचा रस्ता पूर्ण होतोय, मुक्ताईचा मागचा देवीचा रस्ता पूर्ण होतोय, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की बेल्ल्यामध्ये येणारे सगळे मोठे रस्ते आतमध्ये आलेले आहेत. त्यामुळे आता जेवढे काय आव्हान आहेत ते आतले आहेत. त्यामुळे मला तुम्हाला जे आपण सन्मानपूर्वक मला जे आता उद्गार काढले आम्ही मागणी करायच्या आधी की तुम्ही दिलेल्या उमेदवाराला आवटीमळा असेल, आपले दत्तनगर असेल, या वाड्या वस्ती असेल, आम्ही स्मिता पंकज कनसे या उभा त्यांना 100% तुम्ही बहुमत देणार आहात आणि तुमच्या बहुमताला आम्ही विकासाचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आपण सर्व जमलात, मला खूप आनंद वाटला. खूप दिवसानंतर खरं तर आपली सगळी मंडळी मला पाहायला मिळाली. मी त्यादिवशी आलो होतो खरं सप्त्याला.
आज या ठिकाणी आपल्या जुन्नरचे एक तरुण तडफदार नेतृत्व आमदार शरददादा सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, आम्हाला खरोखर तुमचा अभिमान आहे. तुम्ही आमच्या प्रत्येक शब्दाला मान देऊन आमची मागेल ती कामं पूर्ण करताय आणि इथून पुढे पण आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्ही ज्या ज्या इच्छा व्यक्त करू त्या त्या तुम्ही पूर्ण करशाल. आणि विशेष म्हणजे ZPसाठी जो तुम्ही आता उमेदवार दिला आहे तो एकदम स्ट्रॉंग उमेदवार दिला आहे आणि त्यांना भरघोस मताने आम्ही इथून पाठिंबा देण्याचं जाहीर करतो.
आमच्या दत्तनगर तुम्हाला पूर्ण सांगेल.
वा वा, धन्यवाद.
आणि आमची अशी इच्छा आहे की हा रस्ता वन स्ट्रोकमध्ये पूर्ण व्हावा.
मी या ठिकाणी येत असता आमचे संजू मामा असतील, सुभाष मामा, ही सगळी मंडळी, राजू मामा, सगळ्या मंडळींची आग्रहीची मागणी अशी होती की सगळी काळी माती असलेली जागा आहे आणि याच्यावरती निधी खर्च झाला 6 महिन्यात 8 महिन्यात त्या ठिकाणी परत तो रस्ता दुरुस्त येतोय, तर कायमस्वरूपी हक्काचा एक रस्ता जर त्यांचा झाला तर तो बरं होईल. आणि तशा अनुषंगाने तुम्हाला या सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही दत्तजयंती दिवशी शब्द टाकला आणि तो तुम्ही त्या ठिकाणी तो शब्द मान्य करून या ठिकाणी पुढच्या वर्षाच्या अगोदर आपण हा संपूर्ण रस्ता कॉन्क्रीटीकरण करून देणार आहोत. त्याबद्दल मी सर्व मटाले मंडळी असतील, या भागातील सर्व पंचक्रोशीतील नागरिक असतील, दत्तनगर असतील, सगळ्यांच्या वतीने आपले मनापासूनचे जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. भविष्याच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत आणि निवडणुकांच्या माध्यमातून निवडणुकांना सामोरं जायचं असेल तर विकास कामं ही माध्यम असलं पाहिजे. तुमच्या जनतेच्या अडचणी सोडवण्यात उमेदवार किती सक्षम आहेत हे पाहिलं पाहिजे. आणि आम्ही दोघे दाम्पत्य आदरणीय शरदांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या समाजासाठी तळमळीनं काम करतोय. आज जर आपण बघितलं तर ही काही बोलायची वेळ नाहीये, परंतु ह्या माणसाकडे काय असं पाहिलं तर मोठा बंगला काय वाणी साहेब त्यांनी बांधला नाही अजून, परंतु असे 10 बंगले बांधता येतील इतके पैसे त्यांनी लोकांसाठी खर्च आजपर्यंत केलेले. म्हणजे माणसाची समाजाप्रती तळमळ किती आहे हे यातून निष्पन्न होतं. आणि आम्ही त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्यांना एक प्रेरणास्थान म्हणून या ठिकाणी समाजामध्ये काम करतोय. आता समोर जर आपण गेलो त्या बाजूला तर काय ना आपलं नागेश्वर वस्तीच्या पलीकडचा रस्ता जवळपास 700 मीटरचा रस्ता दादा आपण तुम्हाला प्रेरणास्थानी ठेवून आपण 700 मीटरचा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे, स्वखर्चातून पूर्ण केला जातो. अडचण इतकी होती दादा यांची का शेतामध्ये जायला त्यांना स्कोप नव्हता, कारण कॅनॉलचं पाणी येतं पाझर होऊन वाड्यामध्ये पाणी यायचं आणि तो रस्ता देखील वाणी साहेब आपण त्या ठिकाणी चोरेसर आपण पूर्णत्वाला नेलेला आहे. मग अशा व्यक्तीच्या माध्यमातून सगळी विकास कामं पूर्ण होत असताना भविष्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून जर आपण या गटाला न्याय देऊ शकलो तर याच्यापेक्षा जीवनातला वेगळा कुठला आनंद होणार नाही. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद या कामासाठी मतदान रूपी या ठिकाणी भविष्यामध्ये लागणार आहेत. माझी धर्मपत्नी सौ स्मिता पंकज कनसे या निवडणुकीला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सामोरे जाणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की त्यावेळेस आपण देखील आशीर्वादाच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून एक तिच्यावरती पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा आणि या भागातील सर्व जी काही विकास कामं आहेत ती निश्चितपणानं दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण भविष्यात पूर्णत्वाला नेऊ असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, धन्यवाद. जय.